jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. ahmednagar जिल्ह्यातील कोपरगावात दोन दिवसापूर्वी अवैध कत्तलखान्यामध्ये गोवंशीय जातीचे जनावरांची कत्तल होत असल्याची माहिती प्रशासनाला मिळाल्यानंतर प्रशासनाने तीव्र कारवाई केली होती. तरी शहर पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल केला आहे. मात्र अवैध कत्तलखाना हटवल्याशिवाय गोवंश जातीची कत्तल थांबणार नाही म्हणून हिंदूवादी संघटना आक्रमक झाल्या होत्या. काल कोपरगाव नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाला गोरक्षक दल आणि हिंदूवादी संघटनेनी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी सुहास जगताप यांना निवेदन देऊन चोवीस तासाच्या आत अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेऊन आज गुरुवारी रोजी सकाळपासून शहरातील आयशा कॉलनी परिसरातील अवैध कत्तलखान्यांवरती कडक पोलीस बंदोबस्तात नगरपालिकेने जेसीबी मशीन लावत व अवैध कत्तलखाना जमीनदोस्त केलाय. या कारवाईत नगरपालिका व पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात काय म्हणाले मुख्य अधिकारी सुहास जगताप.
या ठिकाणी सुभाषनगर परिसरामध्ये जे अनधिकृत पत्र्याचे शेड आहेत, त्या अनधिकृत पत्र्याच्या शेडवरती नगर परिषदेमार्फत अतिक्रमण निष्कासित करण्याची कार्यवाही सुरू आहे.
किती एकूण अ, अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त केलेले आहे? किती कर्मचाऱ्यांचा ताफा या ठिकाणी आलेला आहे?
या ठिकाणी नगर परिषदेनं वीस कर्मचारी, दोन जे सी बी, दोन ट्रॅक्टर आणि इतर सर्व अधिकारी या ठिकाणी स्पॉटवरती उपस्थित आहेत कारवाईसाठी. जागा मालकांना अतिक्रमण काढून घेण्याविषयी, अनधिकृत जे बांधकाम आहे ते काढून घेण्याविषयी चोवीस तासाची नोटीस दिली होती. त्यांनी काढून न घेतल्यामुळे आपण अतिक्रमण पथकामार्फत कारवाई सुरू केलेली आहे.
कर्जत तालुक्यात हंगामाच्या सुरुवातीला दमदार पाऊस झालाय. सहा महसुली मंडळ क्षेत्रापैकी सर्वाधिक पाऊस राशिंग तर सर्वात कमी मिरजगाव मंडळात झालाय. दुष्काळी परिस्थितीत सत्तेचाळीस गावे, दोनशे चौऱ्याऐंशी वाड्या वस्त्या, एकोणनव्वद हजार तीनशे अठ्ठ्याण्णव नागरिकांसाठी त्रेचाळीस टँकर रस्त्यावर धावत आहेत. मात्र दमदार पावसाने छत्तीस गावांचे तेहतीस टँकर बंद झाले तर बारा गावांसाठी केवळ दहा टँकर सुरू आहेत. गोमांस विक्री करणाऱ्या दोघांवर पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांमुळे गोमांस विक्रीचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी मानसूर गनी बगे बजरंग दलाचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर रामकिसन सातपुते यांनी फिर्याद दिली आहे.
निळवंडे जलाशयात शेवटचा थेंब असेपर्यंत अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांना उच्चस्तरीय कालव्याच्या माध्यमातून पाण्याची उपलब्धता होणार आहे. त्यामुळे या कालव्याबाबत कोणी चुकीचा अर्थ काढू नये असे प्रतिपादन माजी मंत्री मधुकरराव पिचड यांनी केले. माजी आमदार वैभव पिचड, शिवाजी धुमाळ, गिरिजाजी जाधव, यशवंत आभाळे, राजेंद्र डावरे, भाऊसाहेब आभाळे, बापू आवारी, राहुल देशमुख व परिसरातील लाभधारक शेतकऱ्यांसमवेत माजी मंत्री पिचड यांनी तालुक्यातील उत्तरस्तरीय कालवा योजनेची पाहणी मंगळवारी केली. यावेळी निळवंडे कालवा योजनेचे अधिकारी एस डी चोपडा यांनी या योजनेची माहिती दिली. जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथील ओबीसी आरक्षणाचे आंदोलनकर्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना पाठिंबा म्हणून शहरातील नाईक चौकात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. ओबीसींवर होणाऱ्या अन्यायाविरोधात आक्रमक होत टायर जाळून सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. बुधवारी सकाळी शहरातील नाईक चौकात रस्ता रोको आंदोलन करून ओबीसी आरक्षण बचावासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. सरकारच्या विरोधात आक्रमक होत कार्यकर्त्यांनी रस्त्यावर टायर जाळले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. श्रीगोंदा येथील टाकळी कडेवळीत येथे विहिरीचे कामावरील तीन मजुरांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केलंय. संजय शामराव इथापे असे अटक आरोपीचे नाव आहे. बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील टीव्ही चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी निकिता राजेंद्र कदम यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. चोरट्यांनी घरात वस्तूची पाहणी केली, मात्र त्यांना मौल्यवान वस्तू हाती लागली नाही. अखेर त्यांनी टीव्ही चोरून नेलाय. रविवारी सायंकाळी ही घटना घडली आहे. पोलीस अधीक्षक तपास करत आहेत. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा परिसरात शेततळ्यात बुडून मृत्यू पावलेल्या दोन मुलांच्या मृत्यूचं गूढ उलगडलंय. प्रेमसंबंधातून मुलाच्या आईने व तिच्या प्रियकराने या मुलाचा खून केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं असून पोलिसांनी यातील आरोपीला अटक केली आहे. सतरा एप्रिल रोजी रितेश सारंधर पावसे व प्रणव सारंधर पावसे दोन्ही मुलांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाल्याचा बनाव केला होता. तालुका पोलिसात याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. सदर मुलाचा खून कविता सारंधर पावसे व सचिन बाबाजी गाडे यांनी प्रेमसंबंधाच्या कारणावरून केला असल्याचे निष्पन्न झाले. आरोपी सचिन बाबाजी गाडे यास अटक करण्यात आले.
तालुक्यातील एका गावातून अपहरण केलेल्या अल्पवयीन मुलीचा राहुरी पोलिसांनी चार दिवसात शोध घेतलाय. आरोपी फरार झाला, त्याचा पोलीस शोध घेत आहेत. प्रवीण बाबासाहेब कोहकडे असे आरोपीचे नाव आहे. त्याच्या विरोधात अपहरणाच्या गुन्ह्यातील कलम वाढवून पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आलाय. त्याने चार दिवसांपूर्वी अल्पवयीन मुलीचे अपहरण केले होते. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये तेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.